नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक 8 डिसेंबर 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर साधारणतः नवीन कांद्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर या कांद्यासाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत दर या कांद्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर थोडेसे मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीचे कांद्याची आवक जे आहे ते थोडेफार प्रमाणात पाहायला मिळते. तर साधारणतः या कांद्यासाठी साधारणतः 45 ते 46 रुपयापर्यंत या कांद्यासाठी देखील आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः या कांद्यासाठी आपण पाहू शकता 53 रुपयापर्यंत दर या कांद्यासाठी पाहायला मिळालेला आहे. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर कांद्याची वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर सरासरी कांद्याचे दर जे आहे ते 40 ते 55 रुपयापर्यंत सरासरी दर जे आहे ते कांद्यासाठी, चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर मार्केटमध्ये हलक्या मालांची आवक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर फुटं असलेली कांदा जे आहे ते साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या क्वालिटीच्या कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक आहे त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला दिवसेंदिवस आपल्याला नवीन कांद्याची आवक वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्याची क्वालिटी आपल्याला सुधारताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांदा पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर जुन्या कांद्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्याचे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर बादल्या मालासाठी 25 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. जुन्या कांद्यांची आवक मार्केटमध्ये एका दुसरे पाहायला मिळते. तर आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला जुन्या कांद्यांवरती दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.